राज्यभर गाजत असलेले Beed जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा व संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांवर सरकारने तात्काळ मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सरपंच परिषदेकडून आझाद मैदानात एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. या संदर्भात सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष दत्ता पाटील यांच्याशी आम्ही संवाद साधलाय. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय.
श्रीलंकेत आपण बघितलेला आहे.
संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृण अशा प्रकारची हत्या करण्यात आली.
श्रीलंकेत ज्यावेळी राष्ट्राध्यक्षाच्या रा- भवनात ज्यावेळी जनता घुसली त्यावेळी राष्ट्राध्यक्षाला सुद्धा पळताभुई दूर झालं.
त्या हत्येचा निषेध करण्यासाठी त्या हत्येचा निषेध करण्यासाठी आज आझाद मैदानावर धरणे आंदोलन सुरू आहे.
ती वेळ तुम्ही आमच्यावर येऊ देऊ नये अशी या प्रसंगी मी तुम्हाला विनंती करतो आणि माझे संतोष अण्णांना श्रद्धांजली अर्पण करून माझे मनोगत पूर्ण करतो.
त्यांची हत्या करताना प्रचंड अशा प्रकारचा म्हणजे हत्यारं वापरली गेली
धन्यवाद सरपंच साहेब. तुम्ही जाता जाता सरपंचांना,
आणि अत्यंत निष्ठुरपणे त्यांचे खून करण्यात आलेला आहे.
मंत्र्यांना किंवा मुख्यमंत्र्यांना आपला सरपंच पदाचा काही अर्थ आहे किंवा सरपंच पदाचं महत्व किती आहे हे सांगताय.
राज्यभरातले सरपंचामध्ये असंतोष निर्माण झाला आहे संतोष देशमुखांच्या हत्येवरून. आम्ही या ठिकाणी सरकारला सांगायला आलो की यातले जे आरोपी आहेत त्या आरोपींना ज्यांनी मदत केली त्यांना पण याच्यात आरोपी केलं पाहिजे.
पोचतंय न पोचतंय हा भाग वेगळा आहे, त्याला मग कान उघडणी होणारच आहे. हे पाच हजार दहा हजार अशी लोक आलेली नाहीत.
इकडं जनतेमध्ये अनेक मोठमोठाले मोर्चे प्रत्येक जिल्ह्यात आपण पाहतात, लोकांच्या भावना सरकारपर्यंत पोहोचत नाहीत का असा प्रश्न आहे.
इथे प्रत्येक गावाची किमान लोकसंख्या ही पाचशे ते हजाराच्या आसपास.
Dhanjay munde यांच्यावर वारंवार आरोप केले जात आहेत आणि माझं तर मी प्रत्येक बाईटमध्ये सांगितलं की कुणी त्यांचा राजीनामा मागण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा.
इथे किमान सातशे ते आठशे सरपंच आले, म्हणजे सातशे ते आठशे गाव आलेले. हे ग्रामपंचायती आलेले आहेत आणि ते कोल्हापूर पासून जळगाव पर्यंत, Beed पासून, लातूर पासून, या सातारा जिल्ह्यातील पश्चिम महाराष्ट्रापर्यंत आले.
आर आर बाबांवर फक्त आरोप झाले होते तर दुसऱ्या मिनिटाला आर आर बाबांनी बॅग भरून तासगाव गाठलं होतं. स्वर्गीय विलासराव देशमुखांनी तसं केलं होतं. तर आ हा धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे. वाल्मिक कराडांवर संशयाची सुई आहे किंवा ते त्यात आरोपी आहेत असं म्हटलं जातं तर त्यांच्यावरही तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय म्हणून त्यांच्या पत्नीला सरकारने शासकीय नोकरीत घेतलं पाहिजे.
एक वेळ आपल्या मागण्या थोडक्यात होईना पण त्यांच्या कानापर्यंत पोहोचलेल्या आहेत.
साधारण पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत त्यांच्या घरच्यांना केली पाहिजे.
सर्व माणसं सरपंच जागे उभे राहा.
या आमच्या प्रमुख मागण्या आहेत आणि त्यासाठी आम्ही आज Azad Maidan वर आलो.
मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी या ठिकाणी आलेले आहेत.
दिवसभरामध्ये आंदोलन आता दिवस अर्धा संपलेला आहे. कोण भेटायला आले मंत्रालयात?
सर्वांनी जागेवर थांबा.
नाही, आत्ता आत्ता मुख्यमंत्र्यांकडून आम्हाला निरोप आला आहे की बाबा तुम्ही भेटायला या म्हणून.
ते आपल्याला या ठिकाणी त्यांच्या आपले जे म्हणणं आहे त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे.
तर आमचं एक शिष्टमंडळ बघू आता, त्यांच्याशी बोलणं चालू आहे आमचं, हे झाल्यानंतर जाणार मुख्यमंत्र्यांना भेटायला.
इतकं जे आपण सकाळपासून आक्रोश केलंय, उन्हातान्हामध्ये थांबतोय, किमान आपला संयमी आणि चांगल्या मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत पोहोचलं आणि त्यांनी आपल्याला योग्य न्याय द्यावा.
ताई, काय सांगाल? आझाद मैदानावर आलाय, संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे, अनेक दिवस झाले न्याय मिळत नाही.
किमान हा न्याय नऊ तारखेच्या पर्यंत द्यावा.
तुम्ही सर्व सरपंच Azad Maidan आत आलात, एकूण काय सांगाल?
नऊ तारीख म्हणजे एक महिना होणार.
पुढे बघ.
मा माझी एकच शासनाला विनंती राहील की आपण लाडक्या बहिणींसाठी योजना राबवल्या आहेत, तर ही पण एक लाडकी बहीण आज विधवा झालेली आहे, तर त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि लाडक्या बहिणीला न्याय हा मिळाला पाहिजे.
नऊ तारखेला त्यांची हत्या झाली, त्यापर्यंत त्या कराड वाल्मिकला सुद्धा अटक होऊन त्याच्यावर तीनशे दोन लागावं, ही सर्व लोकांची मागणी आणि त्या मागणीला मुख्यमंत्र्यांनी आपल्याला ओएसडी पाठवली आहे, ती पूर्ण व्हावी अशी सर्व सरपंच आणि या ठिकाणी जमलेल्या लोकांची मागणी आहे, ती मान्य व्हावी.
असेच जर सरपंचांवर वार होत राहतील तर गावात काम करणं कठीण राहील आणि सर्व सरपंच भयभीत झालेले आहे.
सर्वांनी जागेवर बसून घ्या.
आणि ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की जर एवढं उत्कृष्ट काम करणाऱ्या सरपंचाला जर एवढ्या निर्घृण पद्धतीने मारलं जातं तर याच्या पुढे कारभार कसा चालावा?
थोड्या वेळात दत्ताभाऊ काकडे आपल्याला सांगतील त्यांनी दिलेली ओएसडीला मुलाखत.
म्हणून मला एकच विनंती शासनाला की आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी. म्हणून आम्ही जळगाव जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून उन्हात आज सकाळी नऊ वाजेपासून बसलेलो आहे. फक्त संतोष देशमुख यांच्या परिवाराला न्याय मिळावी एवढीच माझी मागणी आहे.
अपेक्षा वाटते सरकार न्याय देईल?
नक्कीच मुख्यमंत्री साहेब तसे संवेदनशील आहेत, ते नक्कीच आम्हाला न्याय देतील अशी आशा आहे.
ताई, तुम्ही काय सांगाल, एक सरपंच आहात, आझाद मैदानात आलाय आंदोलनासाठी.
आज इथे गावागावातून प्रत्येक जिल्ह्यातले प्रत्येक गावागावातून इथे सरपंच आलेले आहेत आणि ह्या सरपंचांनी सगळ्यांनी सगळ्यांचं एकच म्हणणं आहे का संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्या घरातले त्यांची पत्नी असेल, मुलं असतील, यांना देखील सरकारने लवकरात लवकर त्यांच्या पत्नीला शासकीय नोकरीवर रुजू करावं व त्यांच्या मुलांसाठीही जे काय मदत असेल ती द्यावी आणि त्यांचे जे कोणी मारेकरी असतील ते लवकरात लवकर त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. हाच सगळा महाराष्ट्राचा सगळ्यांचा आवाज एकच आहे का मुख्यमंत्री साहेबांनी लाडक्या बहिणीचं, म्हणजे तुमची ही बहीणच आहे, त्या बहिणीवर जे काय आज संकट आलेलं आहे ते संकट त्यांनी ऐकून घ्यावं आणि तिला न्याय द्यावा, एवढंच म्हणणं सगळ्यांचं.
एक दिवसीय धरणे आंदोलन आहे, पुढची भूमिका काय असणार आहे आज एक दिवसीय आंदोलन झाल्यानंतर?
आता एक दिवसीय धरणे आंदोलन प्रमुख पदाधिकारी इथं आलेले आहेत. या जर याच्यात योग्य ती कारवाई झाली नाही तर आम्ही गावागावात हे धरणे आंदोलनं किंवा गावागावातपर्यंत हे लोन पोहोचवणार आहेत, पोहोचणारच आहे. जाती तेढ निर्माण व्हायला लागले महाराष्ट्रामध्ये. हे जर कुठं थांबवायचं असेल तर धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा आणि संतोष देशमुखांच्या पत्नीला शासकीय सेवेत घ्यावं. यासह जे इतर मागण्या आहेत आमच्या त्या केल्या पाहिजेत. आणि जर एवढ्यावरून झालं नाही तर सरपंच परिषद सक्षम आहे, न्यायालयीन लढाई आम्ही पण लढू.
फक्त शासकीय सेवेत घेतल्यानंतर प्रश्न मिटणार का? अनेक सरपंच महाराष्ट्रातले आहेत, त्यांच्यावर सुद्धा भविष्यामध्ये वेळ येऊ शकते.
आम्ही या संदर्भात आज मी मागणी केलेली आहे निवेदनामध्ये की जर एखाद्या सरपंचावर हल्ला झाला, ग्रामसेवकावर हल्ला झाला की तुम्ही तीनशे सात तीनशे त्रेपन्न लावता, मग आमच्या एखाद्या सरपंचावर जर असा हल्ला झाला तर तुम्ही त्या ठिकाणी तीनशे त्रेपन्न लावला पाहिजे, ही पण आमची मागणी आहे. आणि गावोगावात काम करत असताना संतोष देशमुख हा कुणाचं तरी भांडणं मिटवायला गेले होते हो, ते काही जात बघून गेले नव्हते तिथं. त्याच्यामुळे जातीचा प्रश्न आणता कशाला? हे कुणी आणलाय जातीचा प्रश्न? हा जातीचा प्रश्न नाही, हा गावगाडा चालवणारा सरपंच आहे. तो अठरा प्रगट जातीला, जाती धर्माला बरोबर घेऊन चालतो आणि काम करतो. त्याच्यासाठी आम्ही आझाद मैदानावर आलो.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.